नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar आज पुन्हा आहे तुमच्या भेटीसाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनल itz.manasviमध्ये. बॅग तर दिसतेच आहे, म्हणजे मी परत कुठेतरी बाहेर चालली आहे, कारण बेंगलोरवरून मी कालच आले होते. बेंगलोरमध्ये 2-3 दिवस होते, कारण माझे 2 मीटिंग्स होत्या, परत एक बड्डेचा इव्हेंट होता, त्यामुळे खूप थोडं टाईमचं कमी असल्या कारणाने मी शूट वगैरे केलेले नाही आहेत तिकडचे. आणि काल रिटर्न आले आणि आत्ता परत बॅग भरलेली आहे, तयार पण झालेली आहे. तर काय आज स्पेशल असेल आणि कुठे जाणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोचली आता समाज कल्याण ऑफिस विश्रांतवाडी येथे, कारण इथे CYDA आणि समाज कल्याणतर्फे आज TG card काढण्याचा कॅम्प लावलेला आहे.
अरे मैं क्या बोल रही हूँ, सुनना, जब तक फॉर्म भरना. आईडी कार्ड है हमारा तृतीयपंथी का ओळखपत्र. ये ओळखपत्र एक कलेक्टर का आईडी रहता है, स्टैम्प, मतलब कलेक्टर का उसका स्टैम्प रहता है, सिक्का रहता है, साइन रहता है. ये भारत में क्या, वर्ल्ड में किधर भी जाओगे तो भी चलता है ये. दूसरी बात, ट्रांसजेंडर आईडी कार्ड निकालने के लिए आधार कार्ड की जेरॉक्स, दो फोटो लगते हैं. 18 साल उम्र पूरा चाहिए. अगर इनके साथ आपका 18 साल पूरा उम्र नहीं है तो आप ट्रांसजेंडर आईडी कार्ड नहीं निकाल सकते, क्योंकि आप माँ बाप के अंदर रहते हैं.
आज महात्मा फुले जयंतीनिमित्त समाज कल्याण ऑफिस विश्रांतवाडी आणि CYDA तर्फे TG card बनवून देण्याचा कॅम्प लावलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होत आहे की संपूर्ण भारतामध्ये आपल्या महाराष्ट्राचा आकडा आणि महाराष्ट्रामध्ये आपण सर्वात जास्त TG card बनवलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रात जर बघितले तर पुण्याचा आकडा हा सगळ्यात जास्त आहे, कारण पुण्यामध्ये मिलन असू दे किंवा CYDA संस्था, मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल आम्ही असू दे आणि समाज कल्याण विभाग विश्रांतवाडी जो आहे, इतक्या सगळ्या लोकांनी मिळून हे काम करून आज हा आकडा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आकडा बनवलेला आहे आणि इतके आपण रजिस्ट्रेशन्स पुण्यामध्ये करून घेतलेले आहेत. आणि मला सगळ्यांना निवेदन करायचं आहे, ट्रान्सजेंडर समुदायातील ट्रान्समॅन असू देत, ट्रान्स वुमेन असू देत, प्रत्येकाने लवकरात लवकर आपलं TG card बनवून घ्यावं. आणि आपले हे ओळखपत्र आहे आणि ते प्रमाणपत्र आहे की तुम्ही एक ट्रान्सजेंडर आहात म्हणून. तर सगळ्यांना मी निवेदन करते की प्रत्येकाने लवकरात लवकर आपला TG card बनवून घ्यावं.
दुसरा वर्षाचा कार्यक्रम आहे, पण गेले 18 वर्षांपासून आपण अनेक स्टेट्समधल्या लोकांशी जोडून हा कार्यक्रम आणि हा प्रवास करत आहोत. आज आपल्याबरोबर डॉक्टर प्रणव खवळे आले आहेत आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्यांचं welcome करूया. आज
सेशन संपलेला आहे आणि आता आम्ही व्हिजिटसाठी चाललेलो आहोत.
तो मैं फ्री तो नहीं हूँ.
None of us can inhale. हम कोई इसे इनहेल नहीं कर सकते, ठीक? तो इस ओजोन को अगर इनहेल करना है तो हमें ऑयल में से पास करना जरूरी है. नहीं।
हा, किती छान आहे.
आणि लॉक लावून टाका, लॉक लावून टाकायचं. चालू करा बटन.
मसाज हम नहीं करते मोस्ट ऑफ the time, ये एक्सक्लूसिव स्टीम के लिए है। उनको सुलाना है स्टीम।
एक महिन्यामध्ये मोठं पोट घेऊन मुलांना शिकवायला सुरुवात केली. सॅटर्डे पर्यंत लेक्चर दिलं आणि संडेला ऍडमिट झाले ससून हॉस्पिटलमध्ये. मंडेला सगळ्यांना समजलं की तिला मुलगा झाला म्हणून. सो सगळ्यांनी असं आश्चर्य व्यक्त केलं.
ॲड नाही होते का? कारण की ना मी ॲड ते कळतंय माझं ट्रान्सजेंडर आहे आधार कार्डवर, जेणेकरून ना त्यांचा प्रॉब्लेम येतोय की ना मेल व्यक्ती त्याच्यात ॲड होऊ शकत नाही. मी त्या संदर्भात आमच्या म्हणजे ना तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय व्यक्तींना जाऊन भेटली सुद्धा, पण म्हणतात ना की आश्वासनाची गाजरं आम्हाला प्रत्येक ठिकाणी भेटलेलीच आहे. त्या लोकांनी मला हेच सांगितलं की ना तुम्ही.
तर मागच्या वर्षी जे आपण भेटलो होतो त्यावेळेस ह्युमन राईट्स आणि त्या मुद्द्यावरती आपली चर्चा होती आणि ट्रान्सजेंडर म्हटलं की राईट्स हा मुद्दा येतोच.
फोटो आणि व्हिडिओ मिक्सरला भांडत निघूनच आलं बाहेर. सकाळपासून तर तुम्ही पाहत आहात, 2-3 सेशन झाले, परत आपण पूर्ण इन्स्टिट्यूटचा टूर केला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आली आहे कुठे. मी आली आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथीमध्ये. इथे 3 दिवस आनंद प्रेमचा कार्यक्रम होणार आहे आणि आता सगळं सेशन संपवून सगळं जेवण वगैरे करून जस्ट रूमवरती आली, बॅग ठेवले, मी थोडी फ्रेश होते. तर प्रवीण आहे, प्रवीण म्हणजे पूर्वी पण आहे आज माझ्यासोबत आणि मीही आहे. तयार झालेलो आहोत, सकाळी योगाचं सेशन झालेलं आहे आणि आत्ता चाललेलो आहोत दुसऱ्या सेशनसाठी.
मराठी दोनों में बात करूंगी तो हो सकता है अगर कुछ शफल हो तो प्लीज़ माफ़ कर दीजिए. <laughs> वो मोस्टली आदत है मराठी में बात करने की.
Mental health law and policy मध्ये दाखल होण्यापूर्वी नीरजा यांनी प्रामुख्याने मुले, किशोरवयीन आणि युवकांच्या मानसिक आरोग्य या क्षेत्रात काम केले आहे.
नेक्स्ट आपलं पुढचं पाऊल म्हणून आपल्या कम्युनिटीचेच काउन्सिलिंग करणारे थेरपिस्ट आपल्याकडे अजून तयार होतील अनेक असे. सो मला आनंद वाटतोय की कादंबरी आपला सत्कार करते आहे.
सेशन संपलेलं आहे आणि आता जेवणाच्या लाईनीत थांबलेलो आहोत. केवढी लाईन आहे, मम्मा पण आहे तिथे.
और ये भी एक सीवियर मेंटल डिसऑर्डर का लक्षण है बेसिकली। और ये दो जो लक्षण है वो काफ़ी इम्पॉर्टेंट इसलिए है क्योंकि सीवियर मेंटल डिसऑर्डर में डॉक्टर की ज़रूरत इमीडिएटली है, क्योंकि ये दोनों लक्षण ऐसे हैं कि वो अपने आप ठीक नहीं होंगे, काउंसलिंग से ठीक नहीं होंगे। ये दोनों लक्षण काफ़ी सारा बायोलॉजिकल एक प्रकार का डिफॉर्मिटी या इश्यूज।
सेशन संपला आणि वरती जाऊन आम्ही चेंज केलेला आहे आता परत, कारण आत्ता थोडंसं फन गेम्स वगैरे ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामुळे. मेंटल हेल्थचं Session खूप छान झालेलं आहे आणि आपण सहसा टाळतो मेंटल हेल्थवरती बोलायला, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की आपण बोललं पाहिजे आणि ज्यांना गरज आहे आणि ज्यांना असे काउन्सिलिंगची गरज आहे त्यांना आपण काउन्सिलिंग पण दिलं पाहिजे.
Mental health. सो मेंटल हेल्थचं जे आजचं सेशन होतं ते मेंटल हेल्थचं नसून इमोशनल वेलबिंगचं होतं, कारण की बऱ्याच वेळेस मेंटल हेल्थ या शब्दालाच निगेटिव्ह ॲस्पेक्टमध्ये किंवा पर्स्पेक्टिव्हमध्ये घेतलं जातं आणि त्याला चेंज करण्यासाठी, तो नरेटिव्ह चेंज करण्यासाठी the session was on emotional wellbeing of transgender community.
एकदम सात्विक जेवण असतं इथे, कमी मसाला आणि एकदम लाईट करून वगैरे सगळं संपवून आम्ही आलेलो आहोत रूममध्ये. आता फ्रेश होऊन झोपणार, तर उद्या परत भेटूयात आपण. गुड मॉर्निंग गाईज, आज आहे शेवटचा दिवस आणि सकाळी 9 वाजलेले आहेत. आम्ही रेडी होऊन ब्रेकफास्ट करायला आलेलो आहोत. मगाशी नाश्ता केला आणि घाई असल्यामुळे वरती गेलो आम्ही आणि चेंज केला पटकन. आता चेंज करून इथं आलेली आहे. कसे दिसते कमेंट करून नक्की सांगा. आणि आज माझ्यासोबत आहेत मुंबईवरून किरणताई.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव नैना भगवान पाटील. मी राहणार हिंगोणे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगावचे आहे. माझा स्वतःचा एक पापड उद्योग आहे, शिवशक्ती पापड उद्योग म्हणून. कधी आवर्जून भेट द्या माझ्या स्टोअरला.
सिमरन आहे. मी अनाम प्रेममध्ये गेल्या म्हणजे 2017पासून अनाम प्रेममध्ये आहे आणि मला इकडे खूप चांगले चांगले अनुभव आलेत आणि खूप चांगले शिकवण इकडे आहे. आपले आपण एक्सपिरियन्स, आपले जे आपल्याबरोबर काय घडले ते आपले जुन्या आठवणी ते आपण इथे एकमेकांबरोबर असं शेअर करतो जसं काय आम्ही एकदम क्लोज फ्रेंड वगैरे. पण इकडे आम्हाला खूप बरं वाटतं. आम्ही खूप आवडीने येतो इथे.
ते जळगावमधून अंजली पाटील, सरपंच, सरपंच बाई आहे आणि दोन मी कोण डबल दोनदा आले. पहिल्यांदा माझा चांगल्या पद्धतीने सत्कार झाला. अनाम प्रेम हे संस्था एकदम चांगलं काम करते आणि आम्हाला आई वडिलांसारखं रिस्पॉन्स देते. मी त्यांचे आभारी आहे खूप खूप.
माझं नाव डॉक्टर दामिनी जाधव, मी परभणीवरून आहे. मी अनामच्या पहिल्याच याला सत्रामध्ये आलेली आहे. मी परभणीमध्ये सेल्फ प्रॅक्टिस करते.
नमस्ते नमस्ते, मेरा नाम अल्ताफ शेख सीमा नायक, मैं गंगापुर औरंगाबाद से हूँ, छत्रपति संभाजी नगर से, और मैं ट्रांस एक्टिविस्ट हूँ और मैं ट्रांसजेंडर कम्युनिटी, LGBT community के लिए मेरा काम है। और हम लोग यहाँ पे एक एग्जीबिशन में आए पूना के, जो कि अनाम प्रेम का है, और इस एग्जीबिशन में हमें पुरस्कार मिल रहा है।
हॅलो, माझं नाव शुभी आहे आणि मी पुण्यातूनच आहे आणि माझं बिझनेस आहे इमिटेशन ज्वेलरीचा. मी कस्टमाइज करते, डिझाईन्स करते आणि आज जी मनस्वी तू आली आहेस आज इथे, तर हा अनाम प्रेमचा इव्हेंट आहे आणि अनाम प्रेमच्या इव्हेंटमध्ये माझं ज्वेलरीचं स्टॉल लावायला आणि इथे जे 3 दिवसांचे सेशन्स होते ते अटेंड करायला सुद्धा आम्ही आलेलो आहोत. आणि तू तुझ्या चॅनलवरती माझं माहिती देतीस, त्याच्यासाठी मला खूप आनंद होतो. Thank you so very much.
Hello everyone, me Amruta, pronoun she and her. मी एक प्राऊड ट्रान्सजेंडर आहे आणि मी IT park खराडीमध्ये काम करते. सो मी इथे अनाम प्रेममध्ये आले आहे आणि खूप छान वाटतं आहे. 3 दिवसाचं सेशन होतं नॅचरोपॅथी सेंटरला. सो खूप इंटरॅक्टिव्ह सेशन होतं, खूप छान सेशन्स होते आणि एक फोकसिंग सेशन असं होतं की जी ट्रान्स कम्युनिटीमध्ये सुसाईड वगैरे अटेम्प्ट करतात, सो त्यावरती एक सुंदर दिवसभर सेशन झालं. त्यामध्ये मेंटल वेलनेसवरती त्यांनी खूप सुंदर सेशन दिलं. त्याच्यानंतर प्रॅक्टिकल्स वगैरे खूप छान कंडक्ट केले, सेशन्स होतं. त्यानंतर गेम्स होत्या, ॲक्टिव्हिटीज होत्या 3 दिवस. आणि काल सकाळी योगाचा एक कार्यक्रम झाला, तो 2 तासांसाठी होता आणि खूप छान त्यांनी योगा शिकवलं. So I am very happy for that and I am very lucky to hear. So thank you so much.
Brand और अकेला।
अग नाव सांगते निर्मळ गंगा, नाव सांगते निर्मळ गंगा, माहेर माझ स्वर्गात. आणि या दुनियेच्या कल्याणाला धावून आले इथं वर्ग जी जी जी.
अग कल्याणाचं ढोंग करुनी, अग कल्याणाचं ढोंग करुनी माझ्या हातावर दिल्या तुरी आणि भुलवून माझ्या भोळ्या सांबाला, अग भुलवून माझ्या भोळ्या सांबाला बसलीस त्याच्या डोईवरी. ग ग ग ग माझे राणी तू ग, माझे बाई तू ग.
बोल, काय बोलणार मी क्रॉस ड्रेसर लोकांना?
अगं आहेच मी क्रॉस ड्रेसर. तुला जर वाटत असेल की मी पूर्ण नाहीये, मैं पूरी नहीं हूँ, तो मैं अधूरी भी नहीं हूँ. क्या लगता है आपको? अगर मैं पूरी नहीं हूँ तो मैं अधूरी भी नहीं हूँ, और हर किसको पूरी पढ़ सकती हूँ मैं. मेरा नाम पूर्वी है, जाने दो. आणि हे असंच असतं. काय असतं माहिती का, जेव्हा तुमचा नवरा कोणी तुम्ही तुमच्या हातातनं घेताना तेव्हा ती सवत म्हणून तुमच्या डोक्यावरती नेहमी अशी नाचत असते, आणि हीच ती माझी सवत.
शिखंडीचे तेज तुम्ही, शिखंडीची निश्चय तुम्ही, सदैव अखंड तुम्ही, सदैव पुढे जाणारे तुम्ही. पुरस्कार सोहळ्यामध्ये आपल्या पारलिंगी बहिणी भावांचे कौतुक आनंदाने सांगताना जेव्हा मला समोर अनामप्रेमींच्या नजरेतून कौतुक व आदर दिसला, हे पाहून असे वाटते की माझ्या आनंदाला एक सुगंधित कोंदण लाभले आहे. आजचा पुढील पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपल्या व्यासपीठावर आहेत कादंबरी प्रवीण Manasvi Goilkar. प्लीज त्यांचा आपण टाळ्याने एकदा स्वागत करूया. वेगवेगळ्या क्षेत्रातील हे चौघे जण, कादंबरी एक प्रबोधनकार व नाटककार, प्रितेश एका NGOमध्ये कार्यरत, प्रवीण एका NGOचा ब्रँच मॅनेजर, तर Manasvi YouTube blogger, fashion designer. खूप असे वेगवेगळे ना. <laughs> इतिहासातील शिखंडीचे व्रतस्थ तप, जिद्द, शक्ती व लढणे या चौघांमध्ये एकटवलेले होते. म्हणूनच नाव स्वीकारले शिखंडी. सन्मान, शक्ती व समानता ही त्रिसूत्रीने ही शिखंडी अखंड आहे. अनेक जन्माचे नाते आणि आपल्यासारखे या चौघांचे घट्ट अनोखे नाते जमते आणि आकाश भेदणाऱ्या त्यांच्या ढोल ताशा पथकाचा आवाज आता शिखंडीच्या शक्तीच्या जिद्दीने एकीने घुमत आहे. एक यशस्वी कॅफे कार म्हणून शिखंडीच्या कर्तृत्वाचा सुगंध हिंजेवाडी व आजूबाजूच्या अवकाशात दरवळत आहे. एका उद्योगप्रिय कंपनीने यांना 28 नोव्हेंबर 2024 रोजी हिंजेवाडी येथे टी कॅफे चालवण्याची एक संधीबद्दल विचारले आणि अक्षरशः पुढील एका आठवड्यात 5 डिसेंबर 2024 रोजी इक्वली टी कॅफे या नावाने हिंजेवाडी येथे पहिला ट्रान्स कॅफे सुरू झाला.
हिंजेवाडी येथील कॅफेतील यांची लक्षणीय प्रगती पाहून पुढील केवळ 45 दिवसात त्या उद्योगप्रिय कंपनीने दुसरा कॅफे चालवण्यासाठी संधी दिली. आणि एवढेच नव्हे तर या कॅफेमध्ये समाजातील इतर महिलांना सुद्धा रोजगार मिळवून दिला. स्वतःच्या पायावर जिद्दीने उभे राहण्यासाठी आर्थिक पाठबळ हवे म्हणून शिखंडीने हे युथ एंटरप्रेन्युअर सुमित बँगलोर येथील एक फूड कॉम्पिटिशनमध्ये नेले. आणि सांगायला आनंद होत आहे की 350 स्पर्धकांमध्ये केवळ 12 एंटरप्रेन्युअर निवडले गेले, ज्यामध्ये शिखंडीची निवड झाली. शिखंडीने 25,000चे रोख पारितोषिक मिळवले. आणि एवढेच नव्हे तर शिखंडीने प्रो नोवो म्हणून नवीन एंटरप्रेन्युअर या नावाने ट्रेन सुरू करावे असे सुद्धा सांगितले गेले. खरोखरच हे सर्व अतिशय कौतुकास्पद आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांचे मनापासून आभार. युनिटी इन डायव्हर्सिटी आणि इच्छा तिथे मार्ग याच एका तत्वावरती आज शिखंडी खऱ्या अर्थाने उभी राहिलेली आहे. काळाची गरज, समाजाची गरज आणि खरं तर सामाजिक कार्यकर्ते म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो, एम्पॉवरमेंट करत असतो, एम्प्लॉयमेंटच्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देत असतो. पण त्याच वेळीस आपली परंपरा, आपली संस्कृती जपण्यासाठी समाजातील खेळ क्रीडांमध्ये सुद्धा आपल्याला एक आपलं स्वतःचं स्थान असावं अशी आमच्यामध्ये एक पहिल्यापासून इच्छा होती की आपल्याला मिळावं, कुठेतरी चान्स मिळावा. 2022मध्ये खरं तर आम्ही दहीहंडीचा एक उपक्रम केला होता आणि यावेळेस 2024मध्ये शिखंडी ढोल ताशा पथक या पथकाची निर्मिती केली. पथक निर्माण करण्यामागचं कारणच असं होतं की आपल्या लोकांना सुद्धा समाजामध्ये ह्या हक्क आणि हा अधिकार मिळाला पाहिजे की आपण सगळ्या उत्सवांमध्ये इक्वली पार्टिसिपेट करतो. ॲट the same time आपल्याला एक उदरनिर्वाह सुद्धा मिळावा त्याच्यातनं. आणि अशी चेनला चेन वाढत गेली आणि खूप सारे हर्डल झाले. अनेक लोकांमध्ये सुद्धा याचे समज गैरसमज पसरले. पण खऱ्या अर्थाने श्रीखंडी जेव्हा लक्ष्मी रोडवरती वाजत गाजत मानाच्या गणपतीला घेऊन चालत होता, त्या त्या क्षणी आम्हाला आमच्या सगळ्या मेहनतीला यश आल्याचं वाटलं.
आणि हा अविरत शिखंडीचा जो विडा आम्ही उचलला आहे तुमच्या आमच्या साथीने, मी आज या भद्रपीठावरती हे आवाहन करते की मला समाजातील प्रत्येक क्षेत्रातून आम्हाला शिखंडीमध्ये सगळ्यांना स्वागत आहे. तुम्ही या आणि आपलं एक स्वतःचं वेगळं असं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपल्या या चेनला जुळत राहा आणि मदत करा.
शिखंडी ढोल ताशा पथकाला यावर्षी खरोखर तुमच्या साथीची गरज आहे आणि आम्ही कळकळीने विनंती करतोय की तुम्ही सर्वांनी त्याच्यात पार्टिसिपंट व्हा. तुम्हाला शिकवण्यात येईल, पण आमच्याबरोबर आमच्या जोडीने वाजवायला या, कारण की यावर्षी आपल्याला जास्तीत जास्त ताकद दाखवायची. मागच्या वर्षी एंट्री होती, यावर्षी एक्झिस्टन्स आहे, नेक्स्ट इयर सस्टेनेबिलिटी असेल. So we have to create this thing. Okay. आणि लास्टली आमचा हा बिझनेस आम्हाला फक्त आमच्या व्हिजिबिलिटीमुळे मिळालेला आहे. हा ॲक्सिडेंटल बिझनेस आहे, ह्याच्यासाठी आम्ही काही स्वतः जाऊन प्रचार केला नाही, मेहनत केली नाही पहिले पुढे जाऊन. आम्हाला कोणीतरी अप्रोच केल्यानंतर हा बिझनेस मिळालेला आहे. That happen only because of visibility. तुम्ही जितके व्हिजिबल असाल, जितके तुम्ही स्ट्रॉंग दिसाल, तेवढं तुम्हाला लोक अप्रोच करायला येतील. सो प्रत्येक व्यक्तीला इथे हीच विनंती आहे, जमेल तेवढं आपलं अस्तित्व लोकांना दाखवून द्या, कारण की आपलं अस्तित्व खऱ्या अर्थाने दिसत नाही. आणि त्यातून ट्रान्समॅन व्यक्तींना definitely I would like to see a trans men entrepreneurs next year here and they are winning this award. I would really like to have them. धन्यवाद. Thank you, thank you so much for participating. Thank you Shikhandi team.
नमस्कार. जसं मगाशी उर्वीताईंनी सांगितलं, शक्ती, समानता आणि सन्मान हे तीन गोष्टीच्या आधारावरती आपण शिखंडीची उभारणी केली होती. कारण आत्ता खरं तर समाजामध्ये आपल्याला त्याचीच गरज आहे. शक्ती म्हणजे आर्थिकरित्या सक्षम आपण जेव्हा होईल तेव्हाच आपण आपल्या हक्क अधिकारासाठी लढू शकेल. कारण अनेक समाजसेवक आहेत, त्यांना आर्थिक पाठिंबा नसल्या कारणानं आज ते कुठेतरी समाजातून विलुप्त होत आहेत. त्यामुळे आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे आणि आपला समाज आर्थिकरित्या सक्षम व्हावा यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्या सगळ्याचे इन्स्पिरेशन तुम्ही इथं बसलेले लोक आहात, कारण तुम्ही कधी हार मानली नाही, तुम्हाला बघून आम्ही इन्स्पायर होऊन हे काम करत आहोत आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि अशीच तुमची साथ राहू दे आणि तुमचा आशीर्वाद कायम आमच्यासोबत राहू.
करोड़ का बजट वाला CSR वो संभालती है, which is a very good thing for us.
जेवण झालेलं आहे, आता आम्ही चेंज करायला चाललेलो आहोत आणि आज शेवटचा दिवस होता.
या पर्वाचं अंतिम सात्विक जेवण, पुढच्या पर्वात परत एकदा सात्विक जेवण.
या सात्विक जेवण.
पण बाहेर गावावरनं येत.
मी गुरुने आम्हाला सोडलं त्यांच्या कारमध्ये. आता जस्ट घरी आलेलो आहोत.
आणि शिखंडी ट्रस्ट या ग्रुपला आंत्रप्रिनरशिपमधल्या 4 नामांकनापैकी एक नामांकन मिळालं होतं आणि आम्हाला ते अवॉर्ड पण मिळालेलं आहे. So we are so thankful to Anam Prem family and also to people those have helped us till now. Thank you.
5 वाजलेत संध्याकाळचे. 3 दिवसाचा कार्यक्रम संपवून आज घरी पोचलो आहे. खूप छान कार्यक्रम होता. कल्चरल ॲक्टिव्हिटीज, मेंटल हेल्थचं सेशन, आज अवॉर्ड फंक्शन होतं आणि खूप नवीन लोकांना भेटणं झालं, जे आधीचे पण आहेत, पूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधित्व करतात आहेत आणि आपापल्या जिल्ह्यात काम करत आहेत. सर्वांची भेट झालेली आहे, खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.